नागरिकांच्या सोयीसाठी आठी झोन कार्यालयात जन्ममृत्यूच्या दाखल्याची लवकरच सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून याबाबत केंद्राकडे पाठपुरावा सुरू आहे.
केंद्र शासनाच्या वतीनं सेंट्रल रजिस्ट्रेशन सिस्टीम ही नवीन प्रणाली अंमलात आली असून सोलापूर महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं जन्म मृत्यूचे दाखले केंद्र शासनाच्या नव्या प्रणालीनुसार देण्यात येणार आहेत. यामुळे देशात अथवा जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात असलात तरी घरबसल्या नागरिकांना दाखले मिळणार आहेत. यासाठी पालिकेच्या जन्ममृत्यू कार्यालयात येण्याची गरज नाही. आपल्या मेल I डीवर हे दाखले मिळणार आहेत. सुशिक्षित आणि ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहे अशा लोकांनी दाखल्यासाठी जन्ममृत्यू कार्यालयात येऊन गर्दी करू नये. या लोकांनी आपली अचूक माहिती ऑनलाईन भरून पाठवावी. याशिवाय आपला मेल I डीही पाठवावा. त्यानंतर लगेच तुम्हाला मेल I डीवर दाखला मिळणार असल्याचं उपनिबंधक मंजिरी कुलकर्णी यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं.
सध्या नागरिकांकडे दोन पर्याय आहेत. एक तर जे नागरिक सुशिक्षित आहेत, जे कम्प्युटर, ईमेल, वेबसाईट ह्या गोष्टींचा वापर करतात, त्यांनी महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करावा आणि तिथे मग आम्ही सर्टिफिकेट त्यांचे अपलोड करू. त्याची त्यांनी ऑनलाईन पेमेंट कडून प्रिंट काढून घ्यावी, त्यांना घरबसल्या ह्या प्रिंट मिळतील. अजून एक मला नागरिकांना सांगायचे की हे सगळे दाखले जे सिस्टीम जनरेटेड असतात आणि त्याच्यावर माझी डिजिटल साईन येते, मग ह्याच्यासाठी वेगळ्या सही शिक्क्याची गरज नसते. त्यामुळे नागरिकांनी कुठल्याही भ्रमात न राहता हा सत्य दाखला आहे आणि त्याच्याविषयी मनात कुठलाही संभ्रम आणू नये आणि त्याचा वापर करावा. दुसरी सुविधा आहे की आमच्या कार्यालयामध्ये, जन्ममृत्यूच्या कार्यालयामध्ये आपण समक्षेत म्हणजे फिजिकली नागरिकांना दाखले वितरण करतो. अर्थात त्यासाठी मोठी गर्दी पडते, तर ही गर्दी टाळण्यासाठी जी लोकं सुशिक्षित आहेत त्यांनी ऑनलाईन प्रिंट काढून घ्याव्या. ज्यांना ह्या काही सुविधा वापरणं जमत नाही त्यांनीच फक्त इथं यावं, म्हणजे आम्हालाही सोयीचं होईल आणि नागरिकांची गैरसोय टळेल.
दरम्यान ज्या लोकांकडे स्वतःचा मेल नाही अथवा स्मार्टफोन वापरू शकत नाहीत अशा लोकांनी जन्ममृत्यूचे दाखले घेण्यासाठी कार्यालयात येऊन दाखले घ्यावेत. नागरिकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी शुक्रवारपासून सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत एक खिडकी योजना सुरू असल्याची माहितीही मंजिरी कुलकर्णी यांनी दिली.
साठी ही एक खिडकी योजना जी आहे ही आपण आत्ता करू आणि भविष्यात मी मगाशी म्हणलं तसं महानगरपालिकेच्या आठही झोनमधून दाखले वितरित करण्याची आपण व्यवस्था करूया.
केंद्र शासनाची सेंट्रल रजिस्ट्रेशन सिस्टीम ही नवीन प्रणाली अंमलात आल्यानं महानगरपालिका आरोग्य विभागाच्या वतीनं जन्ममृत्यूचे दाखले केंद्र शासनाच्या नव्या प्रणालीनुसार देण्यात येत आहेत. यामुळे सध्या आठही झोन कार्यालयात मिळणारे दाखले बंद केले आहेत. यामुळे नागरिकांची दाखल्यासाठी मोठी गर्दी होत आहे. लांबच्या लांब रांगा लागत आहे. यासाठी ही गर्दी कमी करण्यासाठी आणि नागरिकांची गैरसोय होऊ नये याकरिता महापालिकेच्या आठही झोन कार्यालयात दाखले मिळण्याची सुविधा पुन्हा सुरू करण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी केंद्र शासनाच्या सेंट्रल रजिस्ट्रेशन सिस्टीमकडे आम्ही पत्र पाठवून ही सुविधा पुन्हा सुरू करण्याची मागणी केली असल्याचंही मंजिरी कुलकर्णी यांनी सांगितलं.
आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जन्म प्रमाणपत्र किंवा मृत्यू प्रमाणपत्र हे आपल्या इसेन्शियल कागदपत्रांपैकी दोन अतिशय महत्त्वाचे कागदपत्र आहेत. नवीन सी आर एस पोर्टलमध्ये आपण बाळाचे जे काही डिटेल्स आहेत, म्हणजे त्याची जन्मदिनांक, जन्मनाव आणि जन्म ठिकाण ह्या गोष्टी आपण चेंज नाही करू शकत. एकदा तुम्ही ते कळवलं की तीच फिक्स राहणार. तसंच मृत व्यक्तीच्या बाबतीत आहे. मृत व्यक्तीचं नाव, मयत झाल्याची दिनांक आणि त्याचं कुठे मयत झाली ह्या गोष्टी बदलल्या जात नाहीत. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करते की जेव्हा ते अर्ज करतात तेव्हा ह्या गोष्टी अतिशय बिनचूक टाकाव्या, त्याची दोन वेळा खातरजमा करावी आणि योग्य असल्याची खात्री पटल्यानंतरच तो अर्ज सबमिट करावा, जेणेकरून आपल्याला भविष्यात करेक्शनचे प्रॉब्लेम येणार नाहीत. कारण करेक्शन तर आता होत नाही आहे. त्यामुळे अर्ज भरतानाच बिनचूक.
दरम्यान सध्या दाखल्यासाठी एक खिडकी योजना सुरू केली असून नागरिकांनी जास्त गर्दी न करता शांततेत दाखले घ्यावेत. शिवाय कोणत्याही भूलथापांना बळी न पडता, एजंटला पैसे न देता नागरिकांनी डायरेक्ट प्रशासनाशी संपर्क करावा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही याची काळजी घ्यावी, असं आवाहनही पालिका प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे.